महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या वेदना अधोरेखित करत खासदार संजय राऊत यांनी सरकारला झोडपलंय. सत्ता आणि निवडणुकीत व्यस्त असलेले मंत्री शेतकऱ्यांपासून दुरावले असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय.
संपूर्ण मराठवाडा पावसाने जलमय झाला असताना सरकार कुठे आहे, असा प्रश्न खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. लोकांना अन्न, पाणी, निवारा मिळत नसताना मंत्री मात्र निवडणुकीच्या राजकारणात गढून गेल्याचा आरोप त्यांनी केलाय. मुंबईत क्रिकेट सामन्यांसाठी सुरक्षा दिली जाते, पण शेतकऱ्यांना संरक्षण नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. पूरग्रस्तांसाठी खासगी संस्था पुढे असताना सरकार फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचं राऊत यांनी स्पष्ट केलंय. पाहुयात संजय राऊत काय म्हणाले.
महाराष्ट्रावर जे संकट कोसळलेलं आहे किंवा आताही कोसळत आहे, ज्या प्रकारचा तुफानी पाऊस आत्ता सुरू आहे, सरकारनं 24 तास काम केलं पाहिजे. 24 तास पुरणार नाही आहे. सरकार कुठे आहे? मुंबईमध्ये लोकांना क्रिकेटचे भारत पाकिस्तान क्रिकेट सामने पाहता यावेत म्हणून गृहमंत्र्यांनी सुरक्षेसंदर्भात खास सूचना दिलेल्या आहेत. जर कोणी भारत पाकिस्तान सामना लावला असेल रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये, तर त्यांना संरक्षण द्या. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना संरक्षण नाही. मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक आहे. जय शहा सध्या मुंबईत त्यांचं जाणं येणं त्यामुळे वाढलं आहे. भारतीय जनता पक्षासह अनेक प्रमुख लोक, मुख्यमंत्री त्या निवडणुकीमध्ये गुंतून पडलेले आहेत. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसंदर्भातला निर्णय घ्यायला त्यांना वेळ नाही, अजिबात नाही. पहा ना काय पाऊस आहे. गेल्या 10 दिवसापासून शेतकरी पाण्या पावसात चिखलात आहे. आता परत आजपासून सुरू झाला. मुख्यमंत्र्यांनी मुंबई सोडून मंत्रिमंडळासह, प्रमुख लोकांसह, अधिकाऱ्यांसह संभाजीनगरला जाऊन थांबणं गरजेचं होतं, लातूरला जाऊन थांबणं गरजेचं होतं, नांदेडला जाऊन थांबणं गरजेचं होतं. कशा प्रकारे मदत पोचेल, मिळेल? लोकांना 4-4 दिवस अन्न आणि पाणी मिळालेलं नाही, घरं वाहून गेली आहेत, निवारा नाही आहे. आणि आपण मुंबईत काय करताय, नागपुरात काय करताय, काय करताय काय? हा फक्त राज्याच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न नाही आहे, तर मंत्रिमंडळाला प्रश्न. अत्यंत गंभीर परिस्थिती आहे, अत्यंत कामचुकार मंत्रिमंडळ आहे. किती तुम्ही आतापर्यंत मदत केली, कोणाला मदत पोचली, आता हिशोब देऊ शकता? नाही. आतापर्यंत खाजगी संस्थांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि राजकीय कार्यकर्त्यांनी जेवढी मदत दिली आहे त्याच्या पलीकडे सरकारकडून कोणतीही मदत मिळू शकली नाही.